आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. जिल्ह्यातील पारस येथील एकमेव रोजगार देणारा सहाशे साठ मेगावॅट नियोजित औष्णिक ऊर्जा प्रकल्प इतरत्र हलवण्यात आला. मात्र शेतकऱ्यांकडून सन दोन हजार अकरामध्ये तीनशे पन्नास एकर सुपीक शेतजमीन भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अकोला यांनी संपादित केली. यावेळी उपजिल्हाधिकारी व शेतकऱ्यांमध्ये जो करारनामा झाला त्यानुसार उपजिल्हाधिकारी अकोला यांनी जो निवाडा दिला आहे त्यानुसार सदर शेतजमीन औष्णिक ऊर्जा प्रकल्पाकरिता संपादित करत असल्याचे स्पष्ट नमूद आहे. असे असताना ज्या शेतकऱ्यांची फसवणूक करून शासनाने या शेतजमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला आहे, हा शेतकऱ्यांवर व जिल्ह्यातील बेरोजगारांवर, युवकांवर फार मोठा अन्याय आहे. याचा निषेध म्हणून शनिवार दिनांक वीस एक दोन हजार चोवीस पासून पारस येथील सावित्रीमाई फुले चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. परंतु महाजनकोच्या एकाही अधिकाऱ्याने उपोषण मंडपाला भेट दिली नाही किंवा चर्चेला बोलावले नाही. याचा जनतेमध्ये तीव्र रोष निर्माण झाल्याने मंगळवार दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी महात्मा फुले चौक पारस येथून सर्वपक्षीय सौर ऊर्जा प्रकल्प विरोधी कृती समिती माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर आक्रोश मोर्चा सावित्रीबाई फुले चौकातून पारस येथील औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रवेशद्वारापर्यंत काढण्यात आला. त्यावेळी मुख्य अभियंता यांनी धाव घेऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. त्यावेळी माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे, आमदार नितीन देशमुख यांच्यासह इतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या आक्रोश मोर्चामध्ये पारस गावासह बाळापूर तालुका व अकोला जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजुरांना, बेरोजगार युवक, ट्रक चालक, मालक व सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.